जेव्हा मी या घाऱ्या बनवते तेव्हा आदित्यकडे बघून मला माझंच बालपण आठवतं. घाऱ्या तळताना जो घमघमाट सुटतो त्या वासानेच तो पळत येतो. आमच्याकडे सर्वांना आवडणारा हा पदार्थ आहे. किती पण करा लगेच संपतो. तर आज मी रताळ्याच्या घाऱ्या बनवते. याला घारगे असे सुद्धा म्हणतात. तर मी मोठ्या साईजची 3 रताळे धुवून कुकरला 3 शिट्ट्या देऊन शिजवून घेतली. रताळं थंड झाली की त्याची सालं काढून खिसून घ्यायची. मग यात साधारण 2 कप खिसलेला गूळ घालायचा, छान मिक्स करायचा आणि यात सुंठ, वेलची पूड, थोडंसं मीठ घालून परत मिक्स करून घ्यायचं. मग यात लागेल तसं किंवा बसेल एवढं गव्हाचं पीठ आणि 2 चमचे बेसन पीठ घालून व्यवस्थित मळून घ्यायचं. आता घाऱ्या करायला घ्यायच्या. तर अशा आकाराचा गोळा तेलावर लाटून घ्यायचा. वरून खसखस लावून पुरीपेक्षा जाडसर घारी लाटून घ्यायची आणि व्यवस्थित दोन्ही बाजूंनी पलटून घारी तळून घ्यायची. पारंपरिक पद्धतीच्या रताळ्याच्या घाऱ्या खूप मस्त लागतात. प्रवासात, मधल्या वेळेत किंवा मुलांना टिफिनमध्ये स्नॅकला द्यायला उत्तम पर्याय आहे. 10 ते 15 दिवस आरामात टिकतात. मला वाटलं होतं एवढ्या घाऱ्या बनवल्या तर 4 दिवस तरी पुरतील, पण 2 दिवसातच संपल्या.